पळा म्हणते ऐसे रक्षपाळ, ते म्या मोहिले सकळ. ते रक्षपाळ मोहलेत म्हणजे नुसतं नव्हते राजवाड्यात. आता काय साधे असतात का लोक? आपण जसं त्याला आता सध्या पोलीस म्हणू, रक्षक म्हणू, पण तलवारी काट्या असे घेऊन उभा राहणारे हजारो होते. आणि कृष्ण म्हणतोय मी ते सगळे झोपलेत आई काही. अरे मग आता हे सगळं बंधन आहेत, काय करावं? उचलीला कमळापती पायीचे बंधन. आता देव डोक्यावर माणसानं घेत जावा, काय घेत जावा? देव बर का. आणि एकदा देव जर हाता ए ए ए ए परो इकडे अरे माल खराबच माल आहे हा सगळा.
ते नाटक
उगाच झाले म्हणून ठेवायचे, इलाज नाही त्याला. महापाप्या महापाप्या तुम्ही बोलू नये आता. तुम्ही जुने जुने दादा, तुम्हाला मुलगी जास्त आवडते का मुलगा? जुने जुने. आता तुमचं लक्ष कोणाकडे जास्त आहे, मुलीकडे का मुलाकडे? अवघडच महाराज. मुलगी जेवढी बापाची काळजी घेते तेवढी कुणी घेत? आता एवढ्या पुरी मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या पुरी मोठ्या झाल्या ना, ती बापाचे कपडे प्रेस करीन बरं का. लग्न झालेली मुलगी माघारी जाताना सासरघरी काय म्हणते आईला माहिती आहे? <laughs> तुझं काही नाही <laughs> पण 4 वाजता पप्पाला चहा द्यायचं बरं. कोण म्हणतंय? तू करून पिचीन काय, तो काही नाही, पण त्यांना 4 वाजता कशाची गरज आहे? आणि तिला स्वभाव आईचा माहित असतो. कुणाचा? आईचा पहिल्यापासून स्वभाव माहित असतो, भांडकुदळ आहे.
आहे की नाही? मग ती काय म्हणते माहिती? तू हा राग थोडा शांत कर, त्यांना तुझ्याशिवाय कोण आहे? अरे ते पोरं झाले मोठे, त्यांच्या बायका त्यांना मिळाल्या, पण तू आहे ना, मग तुम्ही दोघंच आहे ना, फक्त आनंदी राहा. मी सुखी आहे पण तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही दुःखी तर मग. आणि मग देवकीचं काय मत होतं, देवा इथून तुला न्यायचंय पण आमचा अवस्था काय महाराज? ते म्हणले तुम्ही काळजी करू नका. बापानं पोरग खरंच उचललं महाराज. आता काय देव ज्यांच्या घरी जन्माला आलाय ते बंदीखान्यात. आता तुम्हाला माहिती देवाला काय कुठेही जन्माला येता आलं असतं, पण बंदीखान्यातच का? एखाद्याचं संकट दूर करायचं देव तिथं येईन. संकटावर मात करणारी शक्ती देव आहे. आता आहे का काही माणसं 10-10 वेळेस ऍक्सिडेंट झाला पण वाचले, आणि काही एकदा लगेच गेले. काही वेळ असं होतं कितीही संकट येऊ दे, काही माणसानं क्वाटरी क्वाटरी पेल्या पण वाचले. काही ना काहीच नाही केलं, आखालीवर गेला, त्याला विचारलं काहीच नाही केलं. ती शक्ती आहे. विठाला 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 नाही बोललो, मला माफ करा. जेवढ्या सुना आहेत त्यांना पटकन उत्तर द्यायचं. अशी कोणती सुनाई रोज सासूला आंघोळ घालती? बोटवर करा बरं. अय लक्ष्मी नाही आंघोळ सासूला रोज. I I I बर नसू द्या जाऊ द्या, नसू द्या जाऊ द्या. आंघोळ कवा घालणार तुम्ही? मी कवर येतो पुन्हा धाव धाव आंघोळ घाली त्या तिकडल्या वस्तीवरली सून इकडे येणार, मला येऊ द्या. अहो एका सुनानं तर हांडा दिला नाही पाणी तापवाय. ते म्हातारीचा मा काय संबंध आहे? हांडा मा नाही, ते हांडा नाही दिला हांडा. मग देव बी लय खास आहे, हांडा नाही खापर नाही राहिलं घरी. पुन्हा सासूचा श्राप लागून मानात खापर सुद्धा नाही राहिलं घरी. सासू सासऱ्याचं श्राप लागणं म्हणजे अहो दशरथ राजाला बघावं लागलाय, बाकीचा काय हिशेब आहे. विठाला विठाला विठाला. मुलगा उचलला आणि यमुनेच्या तीरावर आला. तर ते राजवाड्यातून बाहेर निघल्यावर इतका पाऊस होता. आता पाऊस कमी आहे यावर्षी, तरी पाऊस आमच्या भागात बरा आहे, तुमच्याकडे नाहीये. आणि देवाचं काम उलट झालं यावर्षी, जिकडे पाऊस जास्त पडायचा 15-15 दिवस थेंब नाही, आणि आमच्याकडे आम्ही वाट पाहायचं कधी नाही, नद्याची नद्या वाहून गेल्या, पार पिकं सुद्धा गेले. पण एवढा पाऊस कशामुळे झाला काय कळत नाही. यावर्षी लॉकडाऊनचा परिणाम असेल का काय माहित नाही. आमच्याकडे लई पाऊस आहे, तुमच्याकडे कमी झालाय पाऊस. नाही भविष्यात तुम्ही आमच्याकडे ऊस तोडा यावा मग उलट व्हायला बसले. पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, आता काय राहिले तुमच्याकडं? पण तरी पाणी आहे तुम्हाला थोडं बरं आलंय, निळवंड्याचं आलं इकडे एखादं, नाही तर मागून घ्यावा तुम्ही तळेगाववाले नानजवाले, एखादं बाबा मध्ये नाली तरी द्यावा.
आमदार साहेबाला आम्ही विनंती केल्यावर एखादी नाली जरी आली, वड्यानं पाणी जरी सोडलं तरी भरपूर झालं आपल्याला. पाणी पाहिजे. अन्न वस्त्र निवारा, तसं शेतीला मूलभूत गरज पाण्याची. आणि शेती उत्तम तर जीवन उत्तम आहे. आणि सोर्स तुम्हाला नस, आता तुम्हाला माहिती आहे, मी एवढे दिवस इकडेच का राहिलो, मरेपर्यंत इकडेच का राहायचं, हा निर्णय का घेतला? तिकडे का फाशी घ्यायची का?
नाही.
आमच्या बीड परिसरामध्ये तिकडं मराठवाड्यामध्ये काय उपयोग आहे? इकडलं वातावरण सोजवळ आहे, मन निर्मळ आहे, अवस्था चांगली, फक्त रस्ते देत नाहीत जायला. ते म्हणतील तुला कुणी सांगितलंय का काय? मला सांगितलं नाही हो. मी असे काही लोक बघितलेत आमच्याकडे भावकी. दावा झाला दावा आता परवा 9 दिवस जेवाय सगळी भावकी सावडलं ना, त्या दिवशीपासूनच सुरू झाले भाकरी, त्यांच्या भाकरी ह्यांच्या घरी, सगळी पंगत बसायची. मला नवल वाटायचं एवढे लोक एकत्र. अरे मी म्हणलं जे म्हातारा जिवंत होता तेव्हा तुम्ही कुठे गेलते रे? त्याच्या जिवंतपणी कधी एकत्र आलात, कधी रामराम घातला, कधी म्हणले काय चाललंय तुझं बरं आहे का? आणि दहाव्यापर्यंत ते सगळे एकत्र जेवले, दहावा आवरला आणि 13व्याला टोपे बिपे घालायचं काय असतं ना ते, ते सगळं आवरलं सगळं. आणि मला 13व्यापासून पुन्हा रस्ता बंद केला हो जायचा. काय उपयोग आहे पुन्हा तुम्ही 10 दिवस काय डोके काढले काय आणि काय काढलं काय? खरं सांगू तुम्हाला, माणसानं डोकं काढायचं जाऊ द्या मूर्ती तिकडं, पण खरं माणसाचं मन चांगलं पाहिजे, मन निर्मळ पाहिजे. अहो त्याला सुंदर तुकोबारायचं उदाहरण आहे. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनात पत्नी गेली हो, मला विको नको बाळा, ए विको सिस्टीम वाला भाऊ विको आली का लाईट? नाही आली. हा विको नको, डायरेक्ट वाढव थोडा असं वाढव. हे कार्टे का म्हणून भाऊ इथं बसले तेव्हा काही यांच्या मागं स्वयंपाकाचे नियोजन आहे का काय? लई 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 टेन्शन त्यांना. आणि ह्या मोबाईलमुळे इतकं नाच झालाय. आणि आई काय म्हणते माहिती, पप्प्याला ऑनलाईन क्लास करायला पाहिजे ते. हा तिथं आई तर परत दीदीला स्टडी करायची, स्टडी कुठं करते काय माहिती आता. आणि सगळ्यांना विनंती करतो, हे बघा सहज आहे का, आपल्या संपत्तीपेक्षा संततीवर लक्ष जास्त पाहिजे. कशावर? संतती चांगली संपत्ती टिकणार, संतती चांगली नाही. अहो काय वसुदेव म्हणला, एवढं मोठं पाणी यमुनेला कसं जायचंय बुवा आता? पण सहा मारलेले माहित असल्यामुळे यमुनेत पाय टाकला, भर मध्ये गेलं, इतकं खोल पाणी, नरड्यात पाणी चाललं. आणि मग असं वाटलं आता लेकरू सोडून द्यावं लागतं, मी वाहून जातोय. महाराज लेकराला गच्च धरत धरत त्या लेकराला वरून अंगठा लावला खाली पाण्याला, आणि यमुना दुभंग झाली, यमुना वाहती बंद झाली. वाहती आजही वाहते, यमुना बंद आहेत बरं का. आता यमुनेला पाणीच येत नाही, त्याला काय करावं? सगळ्या नद्याला पाणी कुठे आहे आता? रात्रीचं 12 वाजता खरंच गोकुळ अष्टमी दिवशी नदी थांबते, पण पाणी पाहिजे. आता धरणात सोडलं तर पाणी खाली येतंय, नाही तर थेंब सुद्धा खाली येत.
धरणं बिरणं नव्हते त्या काळात महाराज यमुनेला. गोकुळामध्ये ही बाळ नेऊन ठेवलं. नंदराजाला विनंती केली, एवढं सांभाळा. ते म्हणले, तसं नका जाऊ, आमची एक मुलगी जन्माला आली, तेवढी घेऊन जा, म्हणजे झटे नाही तुम्हाला. ते पोरगी घेऊन आले घरी. राजवाड्यात पाय नाही टाकला तर पोरीने आरडायला सुरुवात केलं. सगळे रक्षक जागे झाले. आठवा जन्माला आलाय, आठवा जन्माला आलाय. ज्याची आठवण होती त्यांना उठले सगळे. नंदराजाला जाऊन सांगितलं, आपले कंसाला, कंसा, आणि ते आठवा जन्माला आलाय. घाई घाई आलं, त्यानं मग पाहिलं तर मुलगी दिसली. ते म्हणली, मुलगी दादा, मुलगा मारणार होता तुला, मुलगी नाही मुलगा नाही. त्यानं धरली तशी पोरगी आपटीणार तेवढ्या त्या पोरीनं हातातून निसटली आणि तिनं सांगितलं, तुझं लागी
तुझा लागी उपजला
तुला मारणारा माझ्या अगोदर कुठं जन्माला आलाय? एवढा निरोपही दिला कुणी त्या पोरीनं. आणि हे काय किती माया होती ती नाहीशी झाली. आणि हे बघा, स्त्री एक मायाच आहे, आदिशक्तीच आहे. 3.5 पीठ जसे आहेत का नाही तसे ते पीठच आहेत आपल्या घरात. हे पहिलं मोठं पीठ आई आहे, आजी आहे, आई नंतर एक पीठ आहे, मुलगी एक पीठ आहे. पण मुलगी कसं अर्ध पीठ म्हणलं तरी चालेल वणीसारखं. पण 3 पीठ घरात नसल्यावर घरात किंमतच नाही माणूस. घरातले हे पीठ महत्वाचे आहेत. हे नवरात्रात काही गरज नाही, लोकांनी उगाच 9-9 दिवस देवी पूजिते घेण्या देण्याची. उलट नवरा घटस्थापने दिवशी आपली सासू चौरंगावर बसवायची, 9 दिवस म्हातारी पूजायची आणि दसऱ्या दिवशी उचलायची. खरी लक्ष्मी उपाशी मारी ती 9-9 दिवस उपाशी राहते. आमची 9 दिवस उपाशी. मी सणासण जेवायचं तिथे देखत.